घरात आनंदाचे वातावरण होते. सून पहिल्यांदाच सासरी आली होती. संपूर्ण घराने आनंदाने तिचे स्वागत केले, पण ती तिच्या चेहऱ्यावरील उदासी लपवू शकली नाही. रात्रीच्या जेवणानंतर सासू हळूच तिच्या जवळ आली आणि प्रेमाने विचारले, बाळा, माहेरची आठवण येते का? सुनेच्या डोळ्यांत अश्रू तरळले. ती हळू आवाजात म्हणाली, हो आत्या, आईची खूप आठवण येते. तिच्या हाताच्या स्वयंपाकाची, तिच्या मांडीवर डोके ठेवून गप्पा मारण्याची, सगळं खूप मिस करते. सासू हसली आणि तिच्या डोक्यावर मायेने हात फिरवला. मग काही न बोलता ती स्वयंपाकघरात गेली. थोड्या वेळाने सासूने एका ताटात जेवण वाढून सुनेसमोर ठेवले. हे घे बाळा, जेवण कर, तिने प्रेमाने म्हटले. सुनबाईने आश्चर्याने पाहिले. ताटात अगदी तसाच स्वयंपाक होता जसा तिची आई नेहमी बनवायची. तोच स्वाद, तीच खुशबू. पहिला घास तोंडात घेताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, हे अगदी तसंच आहे, ती आश्चर्याने उद्गारली. सासूने तिचा हात हळूच हातात घेतला आणि प्रेमाने म्हणाली, बाळा, जेव्हा मी या घरात आली तेव्हा मलाही माझ्या आईची खूप आठवण यायची, पण हळूहळू कळले की आई प्रत्येक रूपात असते. आजपासून मी तुझी आई आहे, तुला तुझ्या आईची कमी भासू देणार नाही. सुनबाईने सासूला मिठी मारली. आज प्रथमच तिला आपल्या सासूमध्ये आई दिसली. मित्रांनो, सासू सुनेचं असं नातं असेल तर ते घर कधीच फुटणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.